Sangli जिल्ह्यातील बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघाताची घटना घडली असून या दुर्दैवी घटनेत एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार सांगलीच्या जत तालुक्यातील मोरबगी गावचे इप्पाळ गोळ हे कुटुंब ख्रिसमस निमित्त सुट्टी असल्यानं आपल्या गावाकडे येत होते. त्यावेळी अचानक कंटेनर ट्रक कार गाडीवर पलटी झाल्यानं एकाच कुटुंबातील 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृतांमध्ये पती चंद्रम इगप्पा गोळ, पत्नी धोराबाई वयवर्ष 40, मुलगा गण वयवर्ष 16, मुलगी दीक्षा वयवर्ष 10, आर्या वयवर्ष 6. चंद्रम इंगप्पा गोळ यांच्या भावाच्या पत्नी विजयालक्ष्मी वयवर्ष 35 यांचं देखील निधन झालंय. चंद्रम इंगप्पा गोळ हे मूळचे सांगलीच्या जत तालुक्यातील मोरबगी गावातील रहिवासी आहेत. ते बेंगलोर इथं सॉफ्टवेअर कंपनीत होते. या दुर्घटनेत त्यांचं संपूर्ण कुटुंबच मृत्युमुखी पडल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान या प्रकरणी नेलमंगला वाहतूक पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान 3 महिन्यांपूर्वीच इगाप्पा गोळ यांनी कार खरेदी केली होती. वोल्वो कारनं एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू झालाय. विशेष म्हणजे चंद्रम यांनी 21 ऑगस्ट 2024 रोजी वोल्वो कार खरेदी केली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.